नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ashadh special kapanya. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. दोन वाट्या मी गव्हाची कणिक घेतलेली आहे, चाळून घेतलेली आहे. हे एक छोटी पळी तेल घेतलेलं आहे. हे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. ही थोडीशी खसखस घेतलेली आहे. ही वेलची पूड आहे, ही सुंठ पावडर आहे, ही बडीशेप पावडर आहे आणि ही जायफळ पूड आहे. हे एक चिमूटभर सोडा घेतलेला आहे. एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. त्याच वाटीच्या साहाय्याने मी दोन वाटी गव्हाची कणिक घेतलेली आहे. आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी घ्यायचं आहे. हे आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि गूळ आपल्याला पूर्णपणे असाच वितळून घ्यायचा आहे, आपल्याला गॅसवरती ठेवायचा नाहीये. गूळ चाकूच्या साहाय्याने बारीक कापून घ्यायचा आहे, त्यामुळे पटकन तो वितळतो आणि थोडं थोडं असं हाताने कुस्करून घ्यायचा आहे गूळ. आपला गूळ वितळतोय तोपर्यंत आपण तेलाचं मोहन गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण ते थंड करून घ्यायचं आहे. गूळ वितळून झालेला आहे आपला, तो आता चाळणीने गाळून घ्यायचा आहे. हे दोन वाटे घेतलेलं गव्हाचं पीठ, त्यामुळे मध्ये सुंठ पावडर, जायफळ पावडर, वेलची पूड आणि बडीशेपची पावडर मिक्स करून टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर घेतलेला खायचा सोडा आणि हे बेसन, बेसन पण मी चाळूनच घेतलेलं आहे. सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता हे गरम करून घेतलेलं तेल आपल्याला या वितळून घेतलेल्या गुळाच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गरम केलेलं तेल थंड झाल्यानंतरच आपल्याला वापरण्यात घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आवश्यकता लागली तर थोडंसं पाणी वरतून ॲड करू शकता तुम्ही.
गुळाचं पाणी जर का थोडंसं जास्त झालं तर तुम्ही तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठही वाढवू शकता. छान असं मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. आपली कणिक मळून झालेली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही मळायची नाही आपल्याला. तुम्ही पाहू शकताय मी कोणत्या पद्धतीने पीठ मळलेलं आहे ते. आता हे आपल्याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटं झालेले आहेत आपल्याला कणिक भिजवून. थोडीशी अशी हलकीशी आपल्याला मळून घ्यायची आहे आणि आता आपल्याला kapanya करायला घ्यायची आहेत. उंडा असा छान गोल गोल करून घ्यायचा आहे. असं थोडंसं दाबायचं आहे. हलकंसं पीठ टाकायचं आहे. पीठ नाही घेतलं तरी सुद्धा चालू शकते. आता लाटून घ्यायचं आहे उंड्याला. जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आपली पोळी लाटून झालेली आहे. जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही. आता तिला आपण कट करून घ्यायची आहे. बाजूच्या कडा जरा मी अशा काढून घेणार आहे. असं थोडं थोडं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला डायमंड शेपमध्ये कापून घ्यायचं आहे. या अशा बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला. गॅसवरती तापत ठेवलेलं तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता करून घेतलेल्या kapanya सोडायच्या आहेत आपल्याला. गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे. एक एक करून अशा टाकायच्या आहेत आपल्याला.
आपल्या kapanya दोन्ही साईडने छान तळून झालेल्या आहेत, ते आता आपण काढून घेऊया. एका पिठाच्या गोळ्याच्या तुम्हाला खसखस न लावता करून दाखवल्या होत्या, आता या पिठाला मी खसखस लावून करून दाखवणार आहे kapnya. पोळी थोडीशी लाटून झालेली आहे, आता आपण खसखस टाकायची आहे. आता वरतून लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपली खसखस निघणार नाही. आता ह्या पोळीला मागच्या बाजूला हे आपल्याला असंच लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आपली पोळी लाटून झालेली आहे, आता आपण ती कापून घ्यायची आहे. बाजूच्या कडा अशा काढून घ्यायच्या आहेत, कारण बाजूच्या कडा आपण लाटताना पातळ लाटल्या जातात आणि नंतर मग त्या कडक होऊ शकतात, म्हणून थोड्याशा कडा अशा काढून घ्यायच्या आहेत. आता याला कापून घ्यायचं आहे. हे असे छोटे छोटे काढून घ्यायचे आहेत. आता हे आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आता एक एक कापणी अशी सोडायची आहे. मध्यम गॅसवरती छान तळून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन्ही बाजून छान तळून झालेले आहेत, ते आता काढून घ्यायचे आहेत. आपल्या kapanya तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशा झाल्यात मला कमेंट्स करून नक्की कळवा.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.